वाह, क्या बात है.
जीवनाचा फेरा माझ्या सुटला, नशीब केला नशिबाचा फेरा सारा, नशिबाचा फेरा सारा मागला जिव्हाळा, का सरेना देवा माझ्या जीवनाची व्यथा, का सरेना देवा माझ्या जीवनाची व्यथा, जीवनाची व्यथा देवा, जीवनाची व्यथा, का सरेना देवा माझ्या जीवनाची व्यथा.
काय करू परमेश्वर, काही समजत. घरात तरुण मुलगा असताना या म्हाताऱ्या बापाला काड्या फोडाव्या लागते.
उठे उठ.
मिळेल ती रोजी करावं लागतंय. आणि आता तर आता तर तो असा वाम मार्गाने गेला आहे की त्यातून तो बाहेर पडणं तर मरून गेला. मी इकडे माझ्या फाटक्या गरिबीला फाटक्या गरिबीला शिवण्याचा प्रयत्न करतोय, जीवाचे हाल अपेष्टा करतोय. एक एक धागा कसा उसवत चाललाय. परमेश्वरा, अरे कशाला जिवंत ठेवतोस रे परमेश्वरा? ना सुखानं जगूही देत, ना सुखानं मरूही देत बाबा.
ए ए बाबा, या कागदावर तुमचा अंगठा पाहिजे मला आज, आजच्या आजच पाहिजे.
कशाचं कागद आहे ते? आणि आणि आज तू परत दारू पिलास?
मी नाही तर का करीन का? मला कामच धंदा आहे.
वाह बेटा वाह, छान केलंस. आणि मला एक सांग, तो कागद कशाचा आहे? हा?
नाही तुला ऐकायचं आहे का?
होय.
तर एक ठीक आहे. मग हे आजचे दोन आपले दोनही कान नाही का चांगला खोलू नाही. मी असा निर्णय घेतलो का माझी आपली ही झोपडी पन्नास हजाराले विकलो. तुझं का म्हणणं आहे तू सांग.
काय नाही, तू हे असं कसं करू शकतोस रे? हा, अरे मी जर हे माझं राहतं घर, राहती माझी झोपडी विकली तर मी आपण राहायचं कुठं रे? आणि हे बघ, ही झोपडी मी माझ्या स्वतःच्या मेहनतीने बनवली. तुला विकायचा काही एक अधिकार नाही.
मी ए ए बाप, तुझी हे फालतू बडबड मला नसे ऐकावाची आज हो. अगं का करीन का का देता तुम्ही म्हणजे ना पैसा दे ना काहीच नाही द्या. मला कर्ज बाजारी झालो, त्याच्यासाठी मला कर्जच फेडू नाही शकत आहो. विकून दिलं तर त्यात का झाला का?
माझं प्राण गेलं तरी चालेल, पण मी पण मी माझ्या मेहनतीने बनवलेल्या झोपडीच्या कागदावर अंगुठा नाही मारणार. नाही करणार मी.
ए बाळा, ए बाळा, माझ्या मर्यादेचा आता अंत नको लावू तू. मी जेवढा सांगतो तेवढाच करत
नाहीतर काय करशील रे तू? हा? नाही, मला एक सांग, काय करशील? या जन्मात त्या वडिलाला मारशील तू?
नाही. वेळ येईल तर काही करीन मी.
थांब ना, पाय ठेवू दे ना मला.
वा रे माझ्या लेकरा वा,
माले मारलास
कोण खाल्लं?
नाही. थांब का
लहानपणापासून तुझ्या चुकावरच
नाही, भलतंच जोरात मारलास का?
त्याचे चांगला कर फेडला. वाटत होतो एक ना एक दिवस तू माझं नाव रोशन करशील.
मस्त जोरानं मारला का? नाही, भलत्या जोरानं मारला का? कॉमेडी सुरू आहे, कॉमेडी.
नाही बेटा नाही,
ते फाटले माझे.
तुझ्या या काळ्या कर्माला तू विसरशील. पण नाही, म्हणतात ना,
ऍक्टिंग होते, मध्ये आहे.
अरे म्हणतात ना, डुकराला जरी राजमहालात ठेवलं ना तरी तो गुलखाना सोडत नाही.
ए कृष्णा, अरे झालं का माझं काम?
करतच सांग.
अरे दे तो कागद. अरे या तुझ्या झोपडीला पाडून मला तिथे डान्स बार बनवायचा आहे.
अच्छा, म्हणजे या मागे तुझा कट कारस्थान आहे म्हणा. रामपुरा, अरे एका म्हाताऱ्या बापाची हाय लागेल रे तुला, आणि माझ्या पोरीच्याही जीवनात ढवळाढवळ केली. आणि आज आज तू माझ्या या झोपडीकडे नाही.
ए कृष्णा, अरे समजव तू आपल्या बापाला. अरे एकटा गाव झुकून ज्याच्या समोर सलाम करतोय त्याच्या समोर या तुझ्या भिकारड्या बाबाची लायकी काय? फाटक्या गरिबीत वाढलेला हा तुझा बाप मला शहाणपणा सांगतोय. हा माझा पान उतारा करून बघतोय. सांग तुझ्या बापाला समजावून.
ए बाप, ए बाप, आता जर या विश्वाभाऊ जर एक शब्द वाईट बोललास ना तर मी विसरून जाईन तू माझा बाप आहेस म्हणून. मी विसरून जाईन तुझा बाप आहे म्हणून.
तू सांग ना, काय करशील? हीच नालायक माणसं
ए? थांब का ना?
आपल्या जन्मदात्या वडिलावर हात नाही.
ए? पण काज नाही सोडू का?
आणि हे असं वाईट बोलताना तुझी जीभ काही गळून पडली नाही.
माझ्या गालावर मारते हा बुडगा नाही.
चालता माझ्या माझ्या नजरेच्या आड. आणि हो, कोणत्याही परिस्थितीत मी या कागदावर अंगुठा लावणार नाही.
ए बाप, बहुत झाला का बस. आता मला काही ऐकायचं नाही आहे. तू नाही मानेस का असा? तुला चांगला सांगला तर माल्यास पोथी पुराण सुनवतेस. तू नाही मानेस का आता? आता थांब विश्वभाऊ, थांब. आणि माझ्या मर्यादेची सीमा ओलांडलास आता कसा नाही अंगठा लावत तर मी पाहतो.
अरे अरे कृष्णा, थांब.
ना
या म्हाताऱ्याला मारू नकोस.
नाही तर मारून नाही तर का ठेवीन काय याला?
अरे थांब थांब.
माझी गोष्ट नाही ऐकत.
अरे हा म्हातारा असा मानणार नाही.
तो भेट देते कोण होतं.
कसा मानते सांग.
अरे तुझ्या ठिकाणी जरी मी असतो ना, त्याची जागा दाखवून दिली असती.
आता का दाखवतो, आता का दाखवलं, दाखवतो आता.
हे जबरदस्ती त्याचा अंगठा.
थांब, चाल. आता लाव, आता लाव. लाव माझ्यावर. मला नाही लावू म्हणे. अरे चांगला चांगला तर करून टाकावा. मग आमच्या पिला माझ्या काय कृष्ण विश्व भाऊ
वा रे माझ्या कर्मा वा, काय बघायचं लावे परमेश्वरा, परमेश्वरा, अरे तू डोळे शिवून बसला आहेस की काय रे?
म्हणजे मस्त चाललं
एका निर्दयी मुलाने बापाला मारावा. परमेश्वरा, अरे सांग ना परमेश्वरा, असा कोणता गुन्हा घडलाय रे माझ्या हातून? परमेश्वरा, असा पुत्र पदरी घालण्यापेक्षा मला मी संतान का म्हणून ठेवलं नाही परमेश्वर, का म्हणून ठेवलं नाही परमेश्वरा?
हसताय का? नाही, असं कोणी कोणी हसत तर नाही.
स्वप्न पाखराचे पाझरे जीवाला, हो हो. स्वप्न पाखराचे पाझरे जीवाला, वास मोड झाले पंख फुटून गेले, विरले आज सारे प्राण ओतले, शिरले उरात माझ्या रान पेटले, रान पेटले.
विश्व भाऊ झालं ना तुमच्या काय हे सगळे कागद याची झेरॉक्स मारा.
हा हा बिलकुल झाले.
आपलं काम
होय कृष्णा, अरे मी पाहिलेले स्वप्न आज तुझ्यामुळे पूर्ण झाले. माझ्या वफादार असल्याची तू खात्री दिली. आता मी तुला डान्स बारचा मॅनेजर बनवणार आहे. आणि हो, अरे मौज मस्ती करायला तुझ्यासाठी मी पैसे पण देते.
नाही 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 स्वभाव.
हे घे पैसे.
तसेच पैसे नव्हते का त्याची?
मी नाही देऊ शकत ते पैसे.
दोन हजार दोन दोन
माझं तर कामच नव्हतं कधी.
अरे घे, आलेल्या लक्ष्मीला असा लाताडू नकोस.
हम्म,
माझ्याकडून भेट म्हणून घे.
बरं. आता एवढा नाही का लावताच घे घे म्हणून. ठीक आहे, आता घेऊन टाक. म्हणा नको मग का घेत नाही म्हणून.
नाही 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 नाही, घे घे.
बस. कृष्णा भाऊ, येतो मी आता. कधी आवाज द्या, बस तुमच्या सेवेमध्ये हजर आहे.
बिलकुल बिलकुल.
रातच्या तेरा वाजता.
वा कृष्णा वा. अरे मला जे जगण्याला मिळवत असत, आज तू मला ते सहजपणे मिळवून दिलं.
किती वाजले?
अरे कृष्णा खूप भोळा आहे. अरे तुला एवढाही कळत नाही. अरे हा सगळा गेम फक्त तुझ्यावर लढणार. अरे बघ,
अडीच.
तुझ्या केसाने तुझ्या गळा कसा कापतोय ते. अरे तुझ्या बहिणीने माझ्या गालावर तमाशा मारला ना, आता तिच्या आयुष्याला कशी आग लावतोय हे बघ.
वा विश्वा वा. नाही म्हणजे खूप खुश दिसतोय आज हा. काही नवीन शिकारी बनली की काय?
हा हा, आज मी खूप खुश आहे.
बरं ठीक आहे ते सगळं, पण अं, माझं काय हा? हे बघ, तू सांगितल्याप्रमाणे ना मी त्या शरद भोवती ना सगळा खेळ टाकला. हं? आणि मला असं वाटतंय की आतापर्यंत शरद ते सगळे फोटोज बघून हादरला असेल.
लग्नाबद्दल बोललाय का तुझ्याशी? एक तर त्या रेणूने लग्न केलंय, सालीने मला दगा दिलाय. ती जर एकदाच भेटली ना, तिचा तोडा मोडाच करून टाकतोय.
ओये.
भेटेल, ते भेटेल, पण आधी मला त्या घरामध्ये लग्न करून जाऊ दे. मग बघ मग बघ मी माझ्या विषारी डोक्याने त्यांचा कसा सुखी संसाराचा ना सगळा खेळ खंडोबा करते.
अगं पण तुला त्या आधी त्या जयसिंग पाटलाचा विश्वास संपादन करावं लागेल.
अरे त्यात काय एवढं आहे हा? हे बघ, तू ना अजिबात काळजी करू नकोस. तू बघतच राहा की मी की मी त्या पाटलाला ना आपल्या पायाच्या पैंजणावर ना कशी छन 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 नाचवते.
अगं वैजू, पण तत्पूर्वी माझ्या तन मनात पेटलेली आग विझवून दे.
च्या मायला. तू नाही सुधरेगा.